नमस्कार. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका विशिष्ट प्रॉब्लेमची, जो आज अनेक पालकांना सतावत आहे आणि तो प्रॉब्लेम म्हणजे मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत. हा प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम आज बऱ्याच पॅरेंट्सना सतावतो आहे. बरेच पॅरेंट्स आमच्याकडे हा प्रॉब्लेम घेऊन येतात की काय करायचं ह्याच्यासाठी, काय करायचं ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला ज्या वेळेला ज्या वेळेला आपण ह्या प्रॉब्लेमवरती वर्क करायचं ठरवतो ना, तर त्यावरचे जे उपाय आहेत त्याला आपण दोन ग्रुपमध्ये डिवाईड करू शकतो. एक म्हणजे स्पिरिच्युअल उपाय आणि एक म्हणजे प्रॅक्टिकल उपाय. तर ह्यावर नेमके स्पिरिच्युअल उपाय आपण काय करू शकतो ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी पीस ॲडमायरर्स ह्या आमच्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर तो व्हिडिओ पण नक्की पहा. स्पिरिच्युअल उपायांबरोबर आपल्या रेग्युलर लाईफमध्ये, आपल्या प्रॅक्टिकल लाईफमध्ये आपण नेमकं काय करायला पाहिजे मुलांच्या प्रगतीसाठी ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी जे काही पॉईंट सांगणार आहे ना, ते प्रत्येक पॉईंट अगदी एकूण एक पॉईंट इम्पॉर्टंट आहे. प्रत्येक पॅरेंटनी हे पॉईंट्स फॉलो करायलाच पाहिजे. तर हे प्रॅक्टिकल पॉईंट्स काय आहेत ते आता बघूया. तर सगळ्यात आधी करायचं आहे काय, आपल्याकडे चोवीस तास असतात, प्रत्येकाला चोवीस तास एका दिवसात मिळतात. तर ह्या चोवीस तासातले पंधरा ते वीस मिनटं इथे हा उपाय आहे. बिझी आहे, वेळ नाही, ही कारणं न सांगता पंधरा ते वीस मिनटं रोज काढायचे आणि मुलांबरोबर स्पेंड करायचे. बरं, आता ह्या पंधरा ते वीस मिनटात करायचं काय? सगळ्यात महत्त्वाचं मुलांशी कनेक्ट व्हायचं, त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलायचं. आज दिवसभरात काय केलं, दिवसभरात चांगल्या गोष्टी काय झाल्या, वाईट गोष्टी काय झाल्या, आणि त्याच्याचबरोबर आज अभ्यास काय काय केला, शाळेमध्ये दिवस कसा गेला, ट्युशनला जात असेल तर ट्युशनमध्ये दिवस कसा गेला, तिथे काय केलं, तर असं त्यांच्याशी कनेक्ट व्हा. आठवड्यातून दोन तीन वेळा त्यांच्या बुक्स चेक करा. तुम्हाला जरी सिलेबस समजत नसलं हरकत नाही, कारण बरेच पॅरेंट्स सांगतात की काय आम्हाला त्यातलं काही समजत नाही. तसं करू नका, बघा त्यांचे बुक्स बघा. मुलं जर छोटी असतील, लोअर क्लासमध्ये असतील तर रोज बुक्स चेक करा. तर त्यांच्या जस्ट बुक्स बघा, कंप्लीट आहेत का बघा, ट्युशनमध्ये काय चाललं आहे बघा, काय करतोस बाबा, टेस्ट घेतली की नाही, मार्क्स किती मिळाले, तर त्यांच्याशी अशा मनमोकळेपणाने गप्पा मारा. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडनं टेबल्स, पाढे रोज बोलून घ्या. फक्त पाच मिनटं लागतात, त्यांच्याकडनं टेबल्स बोलून घ्या. परत असं सहजपणे एखादं बुक त्यांच्यासमोर ओपन करा, चल हे एक अर्ध पेज मला वाचून दाखव, त्यांचं रीडिंग स्किल किती आहे तर ते तुम्हाला समजेल ह्याच्यातनं, हे तुम्ही त्यावेळेत करून घ्या. एक सांगू, एक कॉमन चूक काय केली जाते, पॅरेंट्स फक्त मार्क्सवर फोकस करतात, इतके मार्क्स मिळायला पाहिजे, म्हणजे तुम्ही काय फायनल रिझल्टवर तेवढंच फोकस करता की इथे तू पोचायला पाहिजे. अरे पण तिथे पोचण्यासाठी मार्ग कसा तयार करायचा, त्या मार्गावर प्रत्येक पाऊल कसं टाकायचं हे शिकवणं खरं तर पॅरेंट्सची जबाबदारी आहे. तुम्ही त्यांना काही सिलेबस, कन्सेप्ट्स काहीही शिकवू नका, ते शिकवण्यासाठी टीचर्स आहेत, ते शिकवण्यासाठी शाळेतल्या ट्युशनमधल्या टीचर्स आहेत, त्यांना अभ्यासाचे जे कन्सेप्ट्स असतात ते टीचर्स शिकवतील. पण अभ्यास का करायचा, अभ्यास कसा करायचा हे सांगणं खरं तर पॅरेंट्सचं कर्तव्य आहे. त्यांच्यामध्ये सुरुवातीपासून अभ्यासाची गोडी निर्माण करणं, अभ्यासाचं महत्त्व त्यांना पटवून देणं हे खरं तर पॅरेंट्सची जबाबदारी आहे. ह्याचबरोबर एक आणखी एक जबाबदारी पॅरेंट्सनी घेतली पाहिजे की ज्या वेळेला तुम्ही सुट्टी घेता, शाळेमध्ये ज्या वेळेला सुट्टी मुलं घेतात तर त्या दिवशी जे काही शिकवलं आहे ते बाळा तू कंप्लीट केलं का, तू एक दिवस दोन दिवस शाळेत गेला नव्हतास तर त्या दिवशी काय शिकवलं बघू, तू नोटबुकमध्ये ते लिहिलं का, काय दिलंय चेक करा. तर ही जबाबदारी पण पॅरेंट्सनी घेतली पाहिजे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, ॲक्च्युली तुम्ही एवढं केलात ना तर दुसरं काहीच करायची गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॉरल व्हॅल्यूज. मॉरल व्हॅल्यूज, त्यांना काय योग्य काय अयोग्य, कसं वागायचं आणि कसं नाही वागायचं, इतकं जरी तुम्ही समजावून दिलात ना तर पुढचं काहीच करायची आवश्यकता नाही आहे. त्यांना योग्य काय आणि अयोग्य काय इतकं समजलं बस, पुढची गोष्ट ते मुलं आपोआप करतील, कारण त्यांना योग्य आणि अयोग्य काय हे ऑलरेडी समजलेलं आहे. ह्याही पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा, मुलं एक एकदा काही वस्तू मागतात, त्यांना जे मागेल ते देऊ नका, जे आवश्यक आहे तितकंच द्या. आज पेन पाहिजे, पेन्सिल पाहिजे, बुक्स पाहिजे, खरंच आवश्यक आहे का? तुझ्याकडे पेन पेन्सिल काहीच नाही आहे का? आहेत ना, म्हणजे त्याची गरज नाही आहे. तर ज्याची गरज नाही आहे ते अजिबात देऊ नका. म्हणजे काय, विनाकारणचे लाड, अति लाड हे टाळा. आणि त्या अति लाडाबरोबर आणखी एक गोष्ट टाळा, ती म्हणजे मुलांवरती अंधविश्वास ठेवणं. अनेक पॅरेंट्सना वाटतं की माझ्या मुलासारखं कोणीच नाही, तो जे काय करतो ते करेक्टच करतो, पण तसं नसतं, दिसतं तसं नसतं, अनेकदा असं होतंय.
तर मुलांवरती तुम्ही विश्वास ठेवा, पण अंधविश्वास ठेवू नका. खरंच एखादी गोष्ट तशी आहे की नाही, का कुठे आपल्या मुलाचंही चुकतंय हे तपासून बघा. तर जसं मी सांगितलं की सर्वसामान्यतः आजकाल पॅरेंट्स हेच सांगतात, आम्हाला त्यातलं काही समजत नाही हो, म्हणून तर आम्ही ट्युशनला घातलं आहे. मी पुन्हा रिपीट करते, सिलॅबस कन्सेप्ट शिकवायचं काम तुमचं नाही आहे, पण पॅरेंट्सनी ही रिस्पॉन्सिबिलिटी घेणं आणि सिलॅबस ह्याचा काहीही संबंध नाही आहे. अगदी तुम्हाला लिहिता वाचता येत जरी नसलं तरीही ही जबाबदारी पॅरेंट्स घेऊ शकतात. आज जसं मी सांगितलं की अनेक पॅरेंट्स सांगतात की नाही हो, आजचं हे जे सिलॅबस आहे, आजचा हा जो अभ्यास आहे आम्हाला काहीच समजत नाही, म्हणून तर आम्ही ट्युशनला घातलं आहे, मग आम्ही काय करायचं? खरं तर पॅरेंट्सनेच बरंच काही करायचं आहे. सिलॅबस टीचर्स शिकवतात हो, सिलॅबस कन्सेप्ट ह्याची काळजी तुम्ही करू नका, ते शिकवायला स्कूलमधल्या ट्युशनमधल्या टीचर्स आहेत. पण जे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याचा सिलॅबसशी किंवा तुमचं एज्युकेशन कुठल्या मीडियममध्ये झालं आहे, तुमचं एज्युकेशन किती झालं आहे ह्याच्याशी काहीही संबंध नाही आहे. पॅरेंट्सनी जी जबाबदारी घ्यायची आहे त्याच्याशी ह्या गोष्टीचा काहीही संबंध नाही. पॅरेंट्सना फक्त एक जाणीव झाली ना की आमची मुलं ही आमची जबाबदारी आहे, इतका समजलं ना बस सगळ्या गोष्टी आपोआप होतील. आणि ह्याचबरोबर स्पिरिच्युअल उपाय ज्याचा व्हिडिओ मी पीस ॲडमायरर्स ह्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओही नक्की पहा. आज खरं तर ह्या गोष्टींची पालकांना जाणीव होणं फार आवश्यक आहे. तर तुम्हाला जर माझे मुद्दे पटले असतील तर आणि तरच हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांना शेअर करा. आणि हे जे मी काही गोष्टी सांगितल्यात ना त्यावर सिरियसली विचार करा, ते फॉलो करा, मग बघा तुम्हाला चमत्कारिक रिझल्ट तुमच्यासमोर दिसतील. तुम्ही फक्त ते फॉलो करायला सुरू करा. अगदी तुम्ही अपेक्षा पण केली नसेल इतके चांगले रिझल्ट तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये दिसून येतील. तर खरंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमचं हे जे एज्युकेशनल चॅनल आहे VrushuRaj Classes, तर तेही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा व्हिडिओचेही अपडेट्स मिळत जातील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.